बिया लागते. काय?
काय काढते?
तर मित्रांनो नमस्कार. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता आता आपल्या घरी चालली चिवड्याची तयारी. तर ओळखत असेल त्या पोरीला तुम्ही. चिवडा चिवडा तयार करणारी मुलगी आहे ती. तर हे चार नमुने बसलेले आहेत, तसेच बघा तुम्ही ओळखतच असाल तुम्ही चार नमुन्यांना. दोन मधले नवीन आलेले आणि शेजारचे दोन तर ओळखीचे सारखे आपल्या व्हिडिओ मध्ये येतात. ते तर आहे. हम्म.
बिया लागते.
हे आमचं माकड आहे, हे दुसरं एक माकड. हे आपले माकडं गोळा झाले दिवाळी म्हणून आमच्या इथं.
झालं का?
ते तर मित्रांनो दिवाळीची तयारी चालू आहे, बघू शकता आता चिवड्याची तयारी चालू आहे आमच्या घरी.
काय माहिती.
चिवडा तयार करायची चालू आहे. हे आमच्या घरी आलेले आहे, हळूच बघतोय काय इतकं चालतंय.
लागलं नाही का काजू बरोबर?
तर आता चालली मस्तपैकी शिवची तयारी.
ते लागलं.
हा तुझ्यासाठी पौष्टिक आहे.
तिला अंजीर आवडत नाही.
इथं आमची मम्मी बनवते, इकडे निया आणि इथं आमची मावशी बनवते आपली. बा शेव भाजायची चालली जी
आणि बघा सगळे व्हिडिओ म्हणजे खूप छान आहे आज.
नाही.
ती शेव शिवाय कॅरी बॅग.
तर मित्रांनो मस्तपैकी चिवडा करायचा चाललाय आपला. तर इकडं हा स्पेशल भडंगचा चिवडा केलेला आहे मी, बघू शकताय.
डाळ पण
तर इकडे हा चिवडा आहे, दोन सेपरेट चिवडा केलेले आहेत आपण आज. तर आमची मावशीने केलेले आहेत चिवडे आज.
ऐका कशाला पोरगं करते.
काजू का नाही टाकलं मग?
काजू पण टाकणार आहे चिवड्यात ही पोरगी.
ए राहू दे यार, बाद झालं.
हे काय बासे किती टाकती?
ए धर बारीक कर.
अगं थोडीशी ठेव की काढून.
हे काय काय
हे बंद नको करू, थांब आणतो.
राहू दे बाटकी.
तुला रिचार्ज सुद्धा मार.
मसाला मीठ आणा. चटणी मसाला का चिवडा काढ.
चिवडा मसाला, रामबंधू चिवडा मसाला, माधुरी दीक्षित जिंदाबाद. सगळं टाक ग मीठ तिच्या ह्याच्यात.
टाक यांच्याकडून टाक टाका.
आहे तिथंच बघ, त्या ह्याच्या चमचे ठेवत्यात.
तर मस्तपैकी चिवडा झालेला आहे. तर आत्ताशी एक दिवाळीचा फराळ झालेला आहे आपल्या घरी.
बाहेर आहे.
नऊ
कधी पडते का त्यातनं?
तर आता चिवडा मसाला टाकतो आपण.
लई बैठा काय
खायला का लावती? झाला.
झाला की
आपण पण आता फोडणी द्यायची, डाळ भाजायची.
आणखी
लेट की
गेल्या का रुपयाची जाय बघू.
गेला का?
काय झालं? तीच आली
तीच आली त्याला.
लाट अजून
एकदा एकदाच लावली होती.
नाही, एकदा नाही, परत बी दोन आणल्या नाही का?
पहिल्यांदा हरवली म्हणून दुसऱ्यांदा आणली, एकदाच आणली होती. तीच
दोन तीन दिवस लागले उघडून लावा.
असला आयुर्वेदिकचा फरक पडला.
अगं आयुर्वेदिक लय पॉवरफुल आहे ग.
आजकाल लाटलंय का तिने? लय बेटाय ना.